नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीत घमासान आणखी चिघळले आहे. भाजप, काँग्रेस आणि एमआयएम यांनी आपल्या तयारीला वेग दिला असून राजकीय वातावरण तापले आहे. आज नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी डेक्कन सवेराशी खास संवाद साधत या निवडणुकीत काँग्रेसची रणनीती काय असेल याबाबत सविस्तर चर्चा केली. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
बाबत काय निर्णय वगैरे झाला का?
नाही, आणखी तसा निर्णय वगैरे झालेला नाहीये. वंचित अधिकारी वंचित पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी एक सकारात्मक चर्चा केलेली आहे, पण त्या चर्चेचं आणखी आउटपुट त्या ठिकाणी निघालेलं नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला उद्या किंवा परवा स्पष्ट होईल की आमची युतीचं कोणत्या मार्गावर आहे ते उद्या आम्ही स्पष्ट करू.
किती जागा वगैरे मागितल्या त्यांनी तुमच्या?
नाही, तसं जागा वगैरे काही मागले नाही. मेरिट बेसिसवर त्या ठिकाणी बोलणी चालू होती आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ठरवू.
महापालिकेत काय काँग्रेसची रणनीती, काय तयारी आहे?
या ठिकाणी नांदेड महानगरपालिकेमध्ये जे वीस प्रभाग आहेत त्या वीस प्रभागाचा आम्ही इंटरव्ह्यू मागे घेतला. त्या वीस प्रभागामध्ये बऱ्याच इच्छुकांनी आमच्याकडे उमेदवारी मागणी केलेली आहे आणि वीसच्या वीस प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाचे सक्षम उमेदवार आमच्याकडे आहेत.
काही लोकांनी एमआयएम म्हणजे तुमच्या पक्षात होते, त्यांनी एमआयएम मध्ये प्रवेश केला, तर किती मोठा फटका काँग्रेसला बसला?
नाही, काही जे काँग्रेसचे माजी नगरसेवक होते त्यांनी एमआयएम पक्षामध्ये प्रवेश केला. आता त्यांचा तिकडे पक्ष प्रवेश जे सोहळा झाला त्यामध्ये त्याच्या मागे कोण आहे हे नांदेडच्या जनतेला स्पष्ट झालेलं आहे. त्यामागे अशोकराव चव्हाण हेच त्यामागे मोठं कारण आहे असं लक्षात आलं. कारण एमआयएम मध्ये प्रवेश केल्यानंतर ती सर्व मंडळी रात्री त्यांच्या बंगल्यावर गेल्याचं आपण जे व्हिडिओ आलेला आहे त्या व्हिडिओद्वारे आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्यामुळे नांदेडमध्ये एमआयएम कोण चालवते हे नांदेडच्या जनतेला स्पष्ट झालेलं आहे आणि ती लोक एमआयएम मध्ये गेले तरीही काँग्रेसला काही फरक पडणार नाही, कारण त्या प्रभागातली जी तळागाळातली काँग्रेस आहे आणि जी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ज्या या मंडळीला दर पाच वर्षांनी निवडून देत होते, आज ती तळागाळातली काँग्रेसची मंडळी आजही काँग्रेस पक्षाच्या मागे तेवढेच गंभीरतेने उभा आहे.
त्या ठिकाणी जे लोक गेले ना, तिथं तुमचे प्रबळ दावेदार आहेत का?
आहेत, शंभर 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 टक्के त्या प्रभागामध्ये आमचे प्रबळ दावेदार दावेदार त्या ठिकाणी आहेत.
त्याच त्याच ठिकाणी
शिवसेना आणि जे राष्ट्रवादी आहेत म्हणजे महायुतीतले, त्यांचा असा आरोप आहे की खासदार जे आहेत काँग्रेसचे ते भाजपच्या बाबतीत थोडेसे सौम्य आहेत, आक्रमक दिसत नाही.
नाही नाही भाजपच्या बाबतीत सौम्य राहायचं कारण नाही, मी आताच उल्लेख केलेला आहे, कारण त्यांचा पक्ष वेगळा आहे आणि माझा पक्ष वेगळा आहे. शेवटी लोकांनी, नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांना लोकसभेमध्ये निवडून दिलं होतं, तसंच नांदेडच्या जनतेनी काँग्रेसचा खासदार म्हणून मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे आणि माझ्या काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट आहे आणि जिथं कुठं भाजपला खिंडीत गाठायचं आहे. आम्ही कुठेही कमी पडताना दिसत नाहीये असं मला वाटतं. आणि जिथं कुठं भाजपला बोलायचंय मी बरोबर त्या ठिकाणी उत्तर भाजपला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आपण बघितलेलं आहे की मागे अशोकराव चव्हाणवर सगळ्यात पहिली टीका मी नांदेड जिल्ह्यामध्ये केलेली आहे. ते जेव्हा लातूरला त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलं की बाबा वनवास मध्ये होतो मी, त्याच्यात सगळ्यात पहिली प्रतिक्रिया कोण दिली असेल नांदेड जिल्ह्यामध्ये, तर मी त्या ठिकाणी अशोकराव चव्हाणला सडेतोड उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं काही त्यांच्याकडलीच पदाधिकारी मंडळी असा आरोप करतायत की बाबा खासदार भाजपविषयी बोलत नाहीत का काँग्रेस त्या दुसऱ्या पक्षाविषयी बोलत नाही, त्यामुळं या आरोपामध्ये काही तथ्य नाही असं मला वाटतं.
ज्या ज्या आक्रमक तुमचे वडील लढलेत ना काँग्रेसच्या विरोधामध्ये, तशी आक्रमकता तुमच्यामध्ये दिसत नाही.
नाही, ठीक आहे, आक्रमकता आक्रमकता जिथं मी आताच म्हणल्याप्रमाणे कुठं अनुभवाचा कमी जास्त याच्यामध्ये वयाचा अनुभव आणि अनुभव हे कमी जास्त होत असेल, पण आमच्याकडे आपण बघू शकता ही सगळी खंबीर मंडळी काँग्रेसच्या पाठीमागे आहे. आणि मी विश्वास देतो आपल्याला की काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये ज्या नागर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ते सर्व ताकदीनिशी लढेल आणि जास्तीत जास्त जागा काँग्रेसच्या निवडून येतील.
तर महानगर महानगरामध्ये आपण महानगर अध्यक्षाच्या खांद्यावर भरपूर वजन टाकलेलं होतं, म्हणजे त्यांच्या खांद्यावरच काँग्रेस टिकली असे म्हणायला हरकत नाही सुरुवातीच्या काळापासून. परंतु सध्याला आता महानगराची निवडणूक आली आणि आज महानगर अध्यक्ष आजारीपणामुळे बरं ते सध्याला म्हणजे अलिप्त आहे असं वाटत नाही.
नाही नाही, महानगर अध्यक्ष आमचे सत्तार भाई अलिप्त आहेत असं नाही. त्यांचं एक छोटंसं ऑपरेशन झाल्यामुळं त्यांनी पहिलेच आम्हाला सूचना दिली होती की पाच सहा दिवस डॉक्टरनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे, पण ते त्या ठिकाणी बसल्या ठिकाणी सगळी यंत्रणा हाताळतायत आणि पुढच्या तीन चार दिवसात ते प्रत्यक्ष ग्राउंडवर आपल्याला दिसतील.